लोकांनी मला मदत केली. आज सुद्धा इथं सुरुवात नाही झाली. आपण त्या ठिकाणी पुस्तक प्रकाशनाच्या दिवशी काही लोकांनी अडीच लाख रुपयाचा चेक दिला, काही लोकांनी एक लाख रुपयाचा चेक दिला. आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही मोठा आपला तुळजा भवानीचा दर्शनाला तुळजापूरला जात असताना कोण लोक म्हणायचे आम्हाला चेक द्यायचा, कोण आम्हाला मदत करायची म्हणा. मी लोकांना लय इथं नका देऊ, नंतर जायचं खर्च होऊन जाते माझ्याकडून पैसे. मिरजगावला मिरजगावला एक शेतकरी आला साधा शेतातून अध्यक्ष शेतकरी शेतकरी मला येऊन काय म्हणला, म्हणला मी शेतातून आलोय, तुमची माही काय ओळख नाही राव. म्हणला मला लय महत्वाचं काम आहे, काय नाही, मला पाच हजार रुपये द्यायचे तुम्हाला. म्हणला काय, अरे त्या बिचाऱ्याला सुद्धा वाटलं ना राव आपल्या शेतकऱ्याचं पोरग आहे आपल्यासाठी काहीतरी करीन, त्याला सुद्धा वाटलं ना. एका बाजूला म्हणजे सर्वसामान्य लोकांना आवाज आहे, सर्वसामान्य लोकांच्या हृदयातून आवाज आहे. आता खऱ्या अर्थाने बदल झाला पाहिजे. मला तर त्या दिवशी सांगितलं, आम्ही एक ठिकाणी गेलो होतो, मला एक गोष्ट घोषणा पाहिजे तुमच्यात, इन्कलाब जिंदाबाद. म्हणजे इन्कलाब जिंदाबादची घोषणा कधी होतो? अंग्रेज हटाव. त्यामुळं आहे का नाही, हा सायमन गो बॅक उत्तर. मला आपल्या याच्यात घोषणा ठेवायची आता, इन्कलाब. खरंच आता या निवडणुकीपुरतं लोकांना दिशाभूल करणार आहे. पुढल्या वेळेस ना चोवीस नंतर पाच वर्षांनी कोणचं एकोणतीस ना, नगर उत्तर दक्षिण नगर उत्तर लोकसभा मतदारसंघ ओपन होणार आहे. म्हणजे उत्तरेचा मतदारसंघ ओपन होणार आहे. तुम्हाला फक्त एवढ्याच वेळेस लाडीगुडी लावायची. एकदा तुम्हाला लाडीगुडी किती दिवस लावायची? तेरा तारखेच्या पाच वाजेपर्यंत लाडीगुडी लावायची. नंतर आम्ही उत्तरेतच जाणार आहे ना, म्हणजे आमचा मतदारसंघ पण ओपन होणार आहे. म्हणजे या वेळेस जे बसलेलं भूत आहे ना ते काढायची वेळ आलेली. ते आपल्याला सगळ्यांनी एक दिलाने एका ताकदीने लढून आपण ते भूत डोक्यावरून काढलं पाहिजे. मुळं या निवडणुकीत पाहिलं असेल, निवडणुकीला सुरुवात नाही. आज सुद्धा किती लोकांनी वर्गणी दिल्या, ए पण घोषणा दिल्या का देणार नाही? नाही ना, देत असतात, मला देत असतात राव. माझ्यासाठी पोटाला चिमटा घेऊन उपाशी राहते पण देणार आहे मला कळत राव.
कोविड सेंटरला तर सगळ्यांनी मदत केली. म्हणजे इथं पारनेर शहरात नेम डायरेक्ट आकडा माझाच लक्की आकडा आहे बा, तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये. म्हणजे बघा ना, हे भाऊ चौरेसारखा गरीब कार्यकर्ता बिचारा एक लाख रुपयाची मदत त्यांनी जाहीर केली. असे कित्येक आहे महेंद्र गायकवाड सारखा, म्हणजे धामणे राजाराम, हे सगळे लोक. म्हणजे असं तुम्हाला देशात चित्र नाही दिसणार, इथं चित्र दिसणार. लोक वोट भी देने वाले और नोट भी देने वाले हैं. लोक नाही तर म्हणतात इनकम है, इनकमिंग जिंदाबाद, हमारे घर आने पर. पण इकडे लोक म्हणतात निलेश लंके डरे पैसे, हा डॉक्टर व्हायचे, हे म्हणतात डॉक्टरचं ऍडमिशनला एक कोटी रुपये. हे आपण पहिलं काम करायचं मेडिकल कॉलेज आणायचं मोठं. हे गरिबाचे पोरं डॉक्टर झाले पाहिजे. कारण आपल्याला हॉस्पिटल ना फुकाट, त्या हॉस्पिटलमध्ये पोरं डॉक्टर नको का? तर इथे लोक मतं देणारे, इथे लोक मतं देणारे आणि इकडे लोक मतं देऊन पैसे देणारे लोक आहे. म्हणजे किती बघा ना तुम्ही, भाऊ चौरे एक लाख, महेंद्र गायकवाड दोन लक्ष रुपये, राजाराम धावणे एक्कावन्न हजार रुपये, अजय लामखडे एक लाख एक्कावन्न हजार रुपये, राजू रोडे आमचा गरीब सरपंच बिचारा आणि एक लाख रुपये मदत जाहीर केली. सोनू नवले आमचा एक लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये. कुठे गेलो रे आमचा सोनू? हा मागे त्याला मी सांगितलं बघा ना किती आदेश पडतो आमच्या कानूर पठार सरपंच बिचारा. त्याला म्हणले बघतो काय खुर्च्या उचलतो, डायरेक्ट खुर्च्याच उचलून मागच बसा डायरेक्ट पटांगणात. हे आज्ञाधारक लागतपणा लागतो, हे काय धाक नाही, हे आपुलकी, ही निष्ठा आहे. म्हणजे भाऊ निवडून घे आमचा एक्कावन्न हजार रुपये सांगितले, मारुती कोकाटे एक्कावन्न हजार रुपये, मुकुंद दळवी एक्कावन्न हजार रुपये, गोरख भगवान शिंदे पाहुणे एक लाख अकरा हजार रुपये, राजा भाऊ दोन दौंड. राजा भाऊ म्हणजे मोठी तोप आहे, ही अशी तोप धडाडणार आहे ना तर एकदम म्हणजे ज्याच्यावर निष्ठा, ज्याच्यावर जीव टाकला ना वळून त्याच्यासाठी पर तलवार मारायला लागले तर आमचा राजा भाऊ दौंड. राजा भाऊ एकदा हात वर करा ना एकदा लोकांना, राजा भाऊ उठा ना एकदा दाखवा ना हेलिकॉप्टर काय. <laughs> राजा भाऊने सांगितलं हेलिकॉप्टर, राजा भाऊ नको हेलिकॉप्टर, काही बरं वाईट झालं तर लय अवघड आहे, आपलं गाडीच बरी आहे, आपली Maruti eight hundred, Alto, motorcycle, आपल्याला नको हेलिकॉप्टरने आपल्या लोकांचे दुःख कळत नाही ना. मी तुम्हाला किरण कुरुमकर एक्कावन्न हजार रुपये, भाऊ बेरड एक लाख रुपये, संदीप सालके एक लाख एक्कावन्न हजार, मच्छिंद्र करटे पंचावन्न हजार, बरेच आहेत मला जरा, निलेश किसनराव कोठावळे एकवीस हजार रुपये, राजेश चेडे एक लाख, सागर पठारे एक्कावन्न हजार, शशी आंधळे एक लाख, बाबुडेचे ग्रामस्थ काहीतरी दोन लाख रुपये, पानोली ग्रामस्थ पानोली एक लाख एक्कावन्न हजार रुपये. हे पानोलीवाल्यांनो नुसते पैसे काय द्यायचे मला घेणं नाही, माझ्या फॉर्मचं डिपॉझिट तुम्ही भरायचा, पण तुमचे पैसे म्हणजे लक्की. हा, मागचं डिपॉझिट त्यांनी भरलं होतं, त्याच्यामुळे जरा वर्गणी बिरगणी करून ठेवा डिपॉझिट, किती जरा चौकशी करा. म्हणजे आता राजा भाऊ तुम्ही दहा दहा रुपये दोन लाख अकरा हजार रुपये. राजा भाऊने आता मला सांगितले हेलिकॉप्टरचं उदाहरण. राजा भाऊ बाळासाहेब, मी पवार साहेबांपाशी बसलो होते एकदा. पवार साहेबांची वय किती आहे? चौऱ्याऐंशी वय. पवार साहेबांना मी म्हणलो, साहेब तुम्ही ह्या वयात एवढा प्रवास करता, तुम्ही हेलिकॉप्टरने फिरा ना साहेब. साहेबांनी मला काय सांगितलं, मी राजकीय जीवनात गेल्या अनेक वर्षापासून राजकीय जीवनामध्ये मी राजकारणाच्या प्रवाहात आल्यापासून मी बऱ्याच राज्यात बऱ्याच घडामोडी बऱ्याच बदल घडवले. बदल घडवले म्हणजे डेव्हलपमेंट केली, एम I D C असू वेगवेगळ्या डेव्हलपमेंटमध्ये मी त्या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे. मग आज मी जर ज्या तू पहा मला म्हणले, मी ज्यावेळेस फिरतो मतदारसंघात, बऱ्याच मतदारसंघात मी पाण्याचे शाश्वत पाण्याचे योजना आणल्या, एम I D C आणल्या. आणि मी ज्यावेळेस फिरत असतो, फिरल्यानंतर उतरल्यानंतर मी कार्यकर्त्यांना विचारतो, अरे तुझ्या शेतात माल काय? तुम्ही बघा पवार साहेबांची खासियत, तुझ्या शेतात माल काय, त्याला काय भाव मिळाला, तुला पाणी आहे का नाही? आणि ज्यावेळेस मी फिरतो त्यावेळेस मला उजाड परिसर दिसतो, बागायत परिसर दिसतो. हे जे मी बदल घडवले हे बदल मला पाहायला मिळाले पाहिजे. आणि अजून काय बदलाची अपेक्षित, म्हणजे पवार साहेबांचं वय त्र्याऐंशी वर्षाचं, पण पवार साहेबांचं विजन आजही शंभर वर्षाच्या डेव्हलपमेंटचं असतं. आजही आहे ना, मी मी देव पाहिला नाही, देव मी पाहिला नाही, पण देवा इतका श्रेष्ठ आणि जाणकार माणूस ते पाहिला असेल तो म्हणजे आदरणीय पवार साहेब. अरे एखादा माणूस म्हणतो म्हणू शकतो माझं त्र्याऐंशी वय आहे, माझं आयुर्मान किती होऊ शकतं, माझं आयुर्मान किती होऊ शकतं, तर त्याचा विचार मला जर एखाद्याने विचारलं का तू शंभर वर्षाचं विजन काय, नाही किती का जगायची मी शंभर वर्षाचं कुठे विचारायची, तर नाही साहेबांचं काय शंभर वर्षांनी हा बदल घडला पाहिजे, पन्नास वर्षांनी हा बदल घडला पाहिजे. हा विचार पवार साहेबांचा, आदरणीय पवार साहेबांचा, बोला हा विचार पवार साहेबांचा. आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो, पवार साहेबांवर निष्ठा ठेवून आपण काम करतो. अरे त्या पवार साहेबांनी आपल्याला सांगितलं लढ, तर लढण्याची ताकद आपल्यात पाहिजे. अरे दहा हत्तीचं बळ ताकद देणारा माणूस आपल्या पाठीशी आहे. अरे त्या नेतृत्वासाठी आपण हे आमदार के शून्य आहे पवार साहेबांपुढे. पवार साहेबांनी सांगितलं मला, अरे तुला लोकसभा लढावं लागेल तात्या, बरोबर आहे ना? पवार साहेबांनी सांगितलं, साहेब तुम्ही म्हणतात तुम्हारे लिए जान भी हाजीर है. काय सांगितलं? एवढं करू शकतो? म्हणलं हा साहेब. मग मला लोकसभा लढव. आयला म्हणलं फस गए रे.